नमस्कार.
कुलकर्णी काका का तुम्ही?
हो.
तुम्ही फोन करायला सांगितलं होतं का आम्हाला?
हो.
बरं बरं.
या.
संडास.
हं.
हां, पोट बिघडलंय?
पोट बिघडलं होतं.
कुठे काम करायचे तुम्ही?
मॉडर्नमध्ये.
हां,
मॉडर्नमध्ये. मॉडर्न आहे.
मॉडर्न शाळेमध्ये?
शाळेमध्ये, कॉलेजला त्यांच्या 3-4 जागी आहेत ना. फर्ग्युसनला पण.
बरं बरं.
फर्ग्युसनला पण जायचो.
फर्ग्युसनला पण जायचे.
हां.
कोणी नाही का नातेवाईक तुम्हाला? नातेवाईक कोणी नाही आहे? कोणीच सांभाळणारं नाही?
हां?
सख्खे नातेवाईक कोणी नाही?
नाही नाही.
मग काय करायचं, आश्रमात यायचंय का तुम्हाला राहायला?
हो.
पाय किती खराब झालेत तुमचे, जुलाब पण झालाय.
हो. आता दिवसभर ती इथं इकडं फिरवून तिथं विचार आहे, इथं विचार, पाय होणारच. आता जाऊन धुणार बाथरूममध्ये पहिले. आणि
कसं जेवण कुठे करता मग? देतात का लोक आणून?
हां?
लोक आणून देतात जेवण?
नाही, दुपारी आत्ता संध्याकाळी 7 वाजता समोरच्या माणसाने आणून दिलं.
किती दिवस झाले राहताय तुम्ही इथे?
मी इथं आजच आलो.
आजच आले. मग ह्याच्या आधी कुठे राहायचे?
त्याच्या अगोदर इथं जर आलो ना मॉडर्नला, तर तिथं येईल तिथंच राहायचं.
म्हणजे बाहेरच राहायचे का?
कोणते घर आहे ना मंचरला.
घर नाही का तुम्हाला घर?
मंचरच्या अवसरी खुर्ची.
मंचरला?
आ
मंचरला घर आहे?
मंचरच्या अलीकडं अवसरी खुर्द, उषा चव्हाण ते अवसरी म्हणतात.
मग तिथे कोण आहे? घरी कोण आहे तुमच्या तिकडे?
तिथं धाकटा चुलत भाऊ आहे.
मग तो नाही सांभाळत का तुम्हाला?
बा नाही, त्याचं माझं नाही जाऊन. बाकी सगळे दोघं जण आहेत चुलत भाऊ, ते मुंबईलाच असतात, गावाकडे येत नाही जास्त.
तुम्हाला मुलं वगैरे नाही कोणी?
लग्नच नाही झालं माझं.
लग्न नाही केलं. मग कसं भागवता आता? कसं भागवता आता? नोकरी वगैरे तर नाही ना?
कोण?
नोकरी वगैरे काय नाही?
आता 8-10 दिवस झाले.
8-10 दिवस झाले. खूप खराब झाली अवस्था तुमची.
हा,
कपडे किती खराब झालेत. वॉचमन म्हणून होतात. किती वर्ष होते तिकडे तुम्ही?
मी पुष्कळ 12-13 वर्ष.
12-13 वर्ष.
मग स्वतःची छोटी रूम वगैरे पण काय नाही घेतली का तुम्ही?
कुठं कुठं घेता हे करा डिपॉझिट द्या, हे द्या. पुण्यात फार डिपॉझिट आहे सिंगल रूमला.
न पगार मिळत असेल ना तेव्हा तुम्हाला?
हां, 13,000.
पगार? मग 13,000 सगळे संपवले का पैसे?
जेवायला लागतात सगळं बाहेर बाहेर, चहा पाणी बाहेर म्हटल्यावर पैसे आणि 2-3 वेळा आजारी झालो.
हम्म. तुम्हाला यायचं का बाबा आश्रमात राहायला मग?
हो.
नक्की?
नक्की.
मग तिथून असं बाहेर नाही जाता येणार परत? काही पेन्शन वगैरे काही चालू नाही ना तुम्हाला?
नाही नाही, मला कसलं, मी एकटाच आहे, मला कसलं. आणि जे आहेत ते त्यांचं माझं काय 36चा आकडा आहे.
बरं.
मी बाजूने गेलो तरी त्यांच्या तोंडाकडं बघत नाही, एवढा मी निगरगट.
इथे झोपता का बाबा तुम्ही?
हो,
इथेच झोपता रात्री?
2 दिवस इथंच झोपलो.
2 दिवस इथेच. केवढी थंडी पडतीये. ते कपडे बदला, शर्ट पॅन्ट त्याच्यामध्ये खराब झाले ना ते. कपडे बदलून घ्या आधी. हा, बदला कपडे, इथेच बदलून घ्या, कोणी नाही बघत. बाबांना लूज मोशन होत आहेत आणि त्यांचं पोट खराब झालेलं आहे खूप, तर विकनेस पण आहे. 112ला देखील कॉल दिला आणि 108ची ॲम्ब्युलन्स देखील आपण आता बोलवलेली आहे. तर आता पोलीस देखील येतील आणि बीव्हीजीची ॲम्ब्युलन्स पण येईल. तर बाबांना पहिल्यांदा दवाखान्यात नेणं गरजेचं आहे आणि मग आपण आपल्या किनाऱ्यामध्ये घेऊन जाऊ. बाबा 2 दिवस झाले इथे थंडीमध्ये बसलेले आहेत. केवढी कडाक्याची थंडी आहे, कसं काय बसले तेच त्यांना मी विचारते आता. बाबा कसं काय बसलात, कोणाला तरी सांगायचं तुम्ही.
नाही मग क्या बोला था, रस्सी बांधून.
इकडे या बाबा, इकडे या.
चप.
पाय मुंडी गाठच आहे ना, करा सोना त्यांना. पाय बघ साईडला.
सारखं
2-3 दिवसात एवढी हालत खराब झाली नाही तर जायला मात्र मोडल्यापासून चालत येत.
हो ना,
पाय बी झाले.
थंडीमुळे जास्त त्रास झाला.
हो, 2-3 दिवसात झालं.
चला,
कपडे वगैरे हा हा ते द्यायला लागणार.
आताच बदलले कपडे.
ते कपडे द्यायला लागतील ना?
नको ते खराब संडास केले तिथे.
आहेत ते नको ना?
हो पॅन्ट
हे आताच
नको सचिन,
नाही नाही
बदललेत त्यांनी.
काहीच नाही द्यायचं ना? काही पिशी बिशी त्यांचं काय असेल तर
येऊ का पिशवी?
हो.
ठीक आहे, सोडा.
आणा.
ते टोपी पुस्तकाची त्यांनी आज पण घालावं लागेल.
थांबा एक मिनिट.
तर पिशवीत घातलेली आहे, ठीक नाही.
चला,
वरती वरती जायला लागलं कोणी?
तुम्ही चढा वरती जरा, खिडकी आहे का?
वरती जाणार. हा, एक जण वर जा.
चढा.
पाय घेता येईल का वरती? उचलता येईल का? उचला. तुम्ही वरती जा, आज जाऊ तुम्ही.
जास्त विकनेस आहे.
करायला सांगा त्यांना, आम्ही येतो घ्यायला. आश्रमाचं कार्ड आहे.
कोण आहो त्यांना आम्ही काय म्हणलं, तुमच्या गावाकडे सोडू का? ते म्हणे गावाकडे कोण नाही.
नाही ना, कोणी नाही, भाऊ पण नाही विचारत आहे.
नाही सकाळी ते संघामधले लोक आणली, मी बोलून आणली होती, तर ते म्हणले
एक भाऊ आहे ना वर.
एक भाऊ आहे, विचारतो का बाबा आता या परिस्थितीत ठेवलंय त्यांनी? हा, असून काय उपयोग आहे? झोपा तुम्ही, बरे होऊन या.
काय परत आले तर अशीच अवस्था होईल इकडं.
नाही, आश्रमात येणार आम्ही, इकडे राहतील चांगले.
हा, मग हा म्हणजे अहो 2 दिवसापूर्वी माणूस मॉडर्न पासून सरळ चहा प्यायला चालत येत होता इथपर्यंत, आम्हाला माहिती ना.
हो ना, थंडी खूप आहे हो.
फक्त 2 दिवसात इथं झोपलं ते फुटपाथवर.
न्यायला काय नाही, पण हे व्यवस्थित असतील तर मग काय वाटत नाही.
नाही नाही, ते ॲम्ब्युलन्स मध्ये ते आता नसतं ना त्यांना दवाखान्यात.
तिकडनं यादी घेताय ना तुम्ही? सर आहेत, त्यांनी आपल्याला फोन केला बाबांसंदर्भात आणि माहिती दिली, त्याच्यामुळे आता बाबांना आपण YCM हॉस्पिटलला पाठवू शकलोय.
नमस्कार. हो.
तर नितीन सर, खूप खूप मनापासून धन्यवाद तुमचे.
तुमचे ताई खूप खूप धन्यवाद.
<laughs> Thank you.
तुम्ही एवढं गावावरनं मुंबईला जाऊन धावत पळत आलात,
हो,
एवढ्या
बरं झालं.
thank you.
काळजीने परत तुम्ही लक्ष
हो, खूप छान.
नाही, बाबांना बरं वाटू देत, मग आपण आश्रमात नेऊया आपल्या.
नक्की नक्की. हो, चालेल.
हं.
ओके, धन्यवाद.